नमस्कार. आता गणराया येऊन आजचा तिसरा दिवस संपत आला आणि आता गणरायाच्या नंतर मागून गौरी येणार. हे गौरी म्हणजे पार्वती, म्हणजे गण गणेशाची आईच, शिव शंकराची पत्नी म्हणजे गौराई. मग आता गौराई येणार. कोणाकोणाकडे खड्यांच्या गौराई असतात, पाच सात अकरा खडे आणून त्याची पूजा करतात. कोणाकडे धातूचे मुखवटे, कोणाकडे द दहा कोणाकोणाकडे धान्याच्या राशींवर मुखवटे ठेवून त्याची पूजा करतात गौरीची. कोणाकडे उभ्या गौरी, बसलेल्या गौरी, मग कोणाकडे सुगड्यांवर बसवतात मुखवटे, काहींकडे तांब्यावर तांब्यात धान्य ठेवून त्याच्यावर मुखवटे, असे प्रत्येकाच्या परंपरेनुसार म्हणजे त्यांच्या घरी जी परंपरा चालली आहे त्याप्रमाणे गौराई येते. घराच्या बाहेर नेऊन वाजत गाजत सुवासिनी त्या तिला घरात घेऊन येते. डो कोणी कोणी घरातल्या घरात ताट वाजवतात, म्हणजे ढोल ताशाचं सारखं वाटतं म्हणून तशी गौराई येते. मग गौराईचं पूजन होतं. दुसऱ्या दिवशी म्हणजे मूळ नक्षत्राला, ज्येष्ठाला, ज्येष्ठ नक्षत्राला गौराई येतात आणि मग मूळ नक्षत्रालाच त्यांना जेवू घालतात, खाऊ पिऊ घालतात. मूळ नक्षत्रात त्यांचं विसर्जन करतात. गौराई आले की दुसऱ्या दिवशी त्यांना खूप पाहुणचार, भाजी भाकरीचा नैवेद्य, गवल्याची खीर आणि खूप भाज्या, सोळा भाज्या आणि पंचपक्वान्नांचं थाट असतं. आणि मग ती माहेरी आली म्हणून तिची सरबराई होते. मग तिसऱ्या दिवशी मूळ नक्षत्राच्या दिवशी तिचं विसर्जन करतात. तर अशी ही गौराई. आजची माझी कविता या गौराईवरच आहे. ऐकूयात गौराई. गौरी गौरी येणार माहेराला, लगबग सुरू घरोघरी. गौरी येणार माहेराला, लगबग सुरू घरोघरी. तीन दिवसांची पाहुणी करू तिची सरबराई. तीन दिवसांची पाहुणी करू तिची सरबराई. पुढे गणराया गौराई मागून, पुढे गणराया गौराई मागून आले आनंदाला उधाण. पुढे गणराया गौराई मागून आले आनंदाला उधाण. तीन दिवसाची माहेरवाशीण साजरा करू गौराईचा सण. तीन दिवसांची माहेरवाशीण साजरा करू गौराईचा सण. काढू सुबक रांगोळी स्वागतास तिच्या अंगणी. काढू सुबक रांगोळी स्वागतास तिच्या अंगणी. आंब्याचे लावून तोरण सज्ज घरची गृहिणी. आंब्याचे लावून तोरण सज्ज घरची गृहिणी. कुठे उभ्या तांब्यावरी, कुठे खडे सुगड्यावरी. कुठे उभ्या तांब्यावरी, कुठे खडे सुगड्यावरी.
रीती परंपरा कुळाचार जपती सर्व आपापल्या परी. रीती परंपरा कुळाचार जपती सर्व आपापल्या परी. मुखवटे दिसती आकर्षक, नथ लटके ओठावरी. मुखवटे दिसती आकर्षक, नथ लटके ओठावरी. साडी जरीकाठी नेसून गळाभर सोनसरी. साडी जरीकाठी नेसवू गळाभर सोनसरी. सोळा भाज्या कोशिंबीर गोड गवल्याची खीर. सोळा भाज्या कोशिंबीर गोड गवल्याची खीर. लाडू करंजीचा फुलोरा पंचपक्वान्नाचा थाट सुंदर. लाडू करंजीचा फुलोरा पंचपक्वान्नाचा थाट सुंदर. मांगल्याचा न चैतन्याचा समृद्धीचा हा सण. मांगल्याचा न चैतन्याचा समृद्धीचा हा सण. जेव्हा कनिष्ठा या गौरी देई हो आशीर्वचन. ज्येष्ठा कनिष्ठा या गौरी देई हो आशीर्वचन. करता गौराईची पाठवणी कंठ दाटे नयनी पाणी. करता गौराईची पाठवणी कंठ दाटे नयनी पाणी. भरली शिदोरी दही भाताची ठेवून गेली सुंदर आठवणी. भरली शिदोरी दही भाताची ठेवून गेली सुंदर आठवणी. अशी ही गौराई. कविता आवडल्यास लाईक, शेअर, कॉमेंट्स करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.